नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणीसह हिंगोलीतील लाखो समाज बांधव सहभागी. रात्री उशिरापर्यंत इज्तेमा परिसरात भाविक विविध ठिकाणाहून दाखल. 2 दिवसीय वार्षिक इज्तेमाला परभणीमध्ये संपन्न. शहरातील जिंतूर रस्त्यावरील 80 एकर जागेवर परभणी आणि हिंगोली जिल्ह्याच्या वार्षिक इज्तेमाला बुधवारी सुरुवात झाली. परभणीसह हिंगोलीतील लाखो समाजबांधवाचे या ठिकाणी दाखल झाले होते. बुधवारी 3 प्रमुख सत्रे झाले, तर गुरुवारी 3 सत्रे आणि मार्गदर्शन कार्यक्रमाने इज्तेमाला समारोप झाला. विश्व शांतीसह सर्वांच्या कल्याणासाठी इज्तेमाचे आयोजन केले आहे. या वार्षिक इज्तेमासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या समित्यांनी नियोजनासह शिस्तबद्ध पद्धतीने या इज्तेमाचे आयोजन करण्यासाठी पुढाकार घेतला होता. याची तयारी मागील <clears throat> 15 दिवसापासून सुरू होती. यासाठी हजारो हात अविरतपणे काम करत होते. जिंतूर रोड महामार्ग आणि परिसरातील विस्तीर्ण जागेत मंडप उभारणीसह विविध पक्ष स्थापन केले होते. पहिल्या दिवशी लाखो समाज बांधव रात्री उशिरापर्यंत दाखल झाले होते. गुरुवारी होणाऱ्या कार्यक्रमासाठी पोलीस यंत्रणेने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. तसेच विविध ठिकाणाहून वाहतूक व्यवस्थेत बदलही केला होता. या इज्तेमासाठी विविध प्रकारच्या नियोजनातील यंत्रणेत हजारो स्वयंसेवक यांच्यावर जबाबदारी देण्यात आली होती. त्यांनी विविध प्रकारच्या कामाचे नियोजन यशस्वीपणे पूर्ण केले. पार्किंग आणि इतर व्यवस्था या स्वयंसेवकांनी हाताळल्या. ठिकठिकाणी साहित्याचे वाटप झाले. या इज्तेमासाठी रेल्वे स्थानक, बस स्थानक येथे दाखल झालेले समाज बांधव असो की विविध ठिकाणाहून महामार्गाने दुचाकीवर येणाऱ्या समाज बांधवांना इज्तेमाच्या निमित्ताने अनेकांनी पाण्याची तसेच नाश्त्याची व्यवस्था जागोजागी केली होती. याशिवाय मुख्य महामार्ग ते कार्यक्रमाच्या मंडपस्थळापर्यंत कक्षाचे बोर्ड लावले होते. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.